हॅलो नमस्कार. काल जो कोकणातून फणस आणलेला होता तो फणस अर्धा कापून सगळ्यांनी बसून आम्ही खाऊन झालेला आहे. त्यावेळेस सगळ्यांचा खूप गडबड गोंधळ होता आणि माझं फणस कापायचं काम चालू होतं, व्हिडिओ करायचंच विसरले. मग सगळे गेले आणि उरलेला जो फणस आहे तो कापायचा चालू आहे. म्हणून म्हटलं आता तरी व्हिडिओ करूया, म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. अर्धा फणस आम्ही खाऊन झालो आणि हा अर्धा राहिलेला फणस हा याचे गरे काढून ठेवते, म्हणजे कोणाला हवे ते देता येतात.
सकाळी फणस कापला, जेवण वगैरे जेवायच्या अगोदर सगळ्यांनी फणस वगैरे खाल्ला आणि आता संध्याकाळी निघालो आहे माहेरी, कारण कांदा लसूण मसाला करायचा आहे. त्या मसाल्याचं सामान सगळं घेण्यासाठी निघालेलं आहे. दळण आणलेलं होतं दळायला, ते दळण टाकलेलं आहे चक्कीवरती. इथे चक्कीवरती मिस्टर थांबलेले आहेत, कारण एक दळण राहिलेलं आहे. ते दळण घेऊन मग जाणार माहेरी, कारण यायला वेळ होईल, चक्की बंद होईल म्हणून म्हटले. मिस्टर म्हणाले आत्ताच दळून घेऊया. दीदी आलेली आहे सकाळी, कारण तिला आजची आणि उद्याची सुट्टी होती म्हणून ती आलेली. आज आहे, उद्या परत ती संध्याकाळी रिटर्न जाणार आहोत. उद्या सकाळी जाणार आहोत पंढरपूरला आणि संध्याकाळी दीदी परत रिटर्न जाणार आहोत.
शर्वीला आईकडे नेऊन सोडला. मी आणि मिस्टर आलेलो आहे आटपाडीच्या बाजारात, म्हणजे माहेरच्या बाजारात. मिरच्या घ्यायच्या आहे, भाजी वगैरे घ्यायची आहे, बरीचशीच अशी खरेदी आहे. तेव्हा शर्वीला मी तिथे सोडून आलो.
लसूण भेटलेला आहे चटणीसाठी, आलं लसूण सगळा मसाला इथे असतो यांच्याकडे. मिरची घेतली की सगळा मसाला घेऊनच इथून बाहेर पडायचं. गेल्या वर्षी पण इथेच घेतला होता, म्हणून या वर्षी पण इथेच आलेलं आहे. 2 किलो मिरच्या घेतल्या, अर्धा किलो धने घेतले. इथून तिथून आलो आणि इथे गावात चप्पल घेतलेली. चला मिरच्याचा मसाला बांधून ठेवायला सांगितलेला आहे. आम्ही आलो तिकडे चप्पल घ्यायला. खारी वगैरे तो सगळं विकायला असतं इथे. चला चप्पल घेऊन झाले, आता मिरच्या घ्यायला जातो. मिरच्याचा मसाला बांधून ठेवला असणार आहे. मिरचीचा मसाला घेऊन झालेला आहे. आता निघतो घराकडे. संध्याकाळची वेळ झालेली आहे. इथे साधारण 8 वाजेपर्यंत बाजार असतो. संध्याकाळ झालेली आहे तरी पण बाजारात भरपूर प्रमाणात लोक आहेत. समोर कपडेवाले वगैरे सगळेच असतात. सगळ्या प्रकारचे लोणची आहेत. चला सगळं आता बाजार भाजी वगैरे सगळंच घेऊन झालेलं आहे. निघालो आता आम्ही आईकडे. दादा दीदीचा शर्ट चोरला काय रे? हा
नाही, माझा आहे.
दीदीचा सेम असा शर्ट आहे माहितीये का? काय बघायला आलाय? काय बघायला आलाय? काय बघायला आलाय? काय बघितलं? हे दुसरं कार्टून. अरे मोबाईल पडेल की, मोबाईल पडेल की, बस खालती.
पाणी भरू.
कामाची माणसं.
सकाळी भरलंय ना.
अगं झालं ना, जरा थांब, ते शिजू दे तरी पनीर. एवढे पोटात काय ओरडायला लागले.
हा बघा आमचा काना.
कसा दिसतो कानासारखा ना, नटखट.
कानासारखाच करा मध्ये.
ते बारदान कुठं आहे पोराला? आम्ही बारदान बघा तर बाहेर होतं की.
अरे दे की पप्पी त्याला. माझी घे की मग. ए मग त्याची घेण्यापेक्षा माझी घे का? मग तू घे की. शर्विलने घेतली म्हणून काय आलं का रे? आ तुझी घेतली म्हणून काय आलं? थांब. अरे गप ना. होय रे, आ तुझी घेतली म्हणून काय आलं?
जाऊ ना, माझी पण घेऊन जा.
होय घे बघूया, दादा वाकणार नाही खाली. अगं
तशी नाही, तशी नाही, तशी नाही.
दादा खाली वाकणार नाही.
उमरावर उभं राहून.
अय्या.
उडी मार काना, उडी मार.
अय्या. नाही, दादाचे दात पडतील माहितीये का मोठे ते. दीदी आलेली आज सकाळीच मुंबईवरून आणि तिने येते वेळेस आजोळच्या आजीसाठी एक साडी आणलेली आणि पप्पांच्या आईसाठी म्हणजे आपल्या आजीसाठी एक साडी आणली. अशा दोघींसाठी तिने दोन साड्या आणलेल्या आहेत. आपल्या स्वतःच्या कमाईतल्या ह्या साड्या आहेत आजींच्या दोघींच्या. ए कामाचा आहे.
दादा बास की दादा रे. खेळण्याच्या वस्तू सारखंच वाटतं त्याला.
क्रीम होते काय ना. रात्रीच्या जेवणाला भाऊजीने खूप सारे असे मेनू बनवलेले आहेत. आज आयतं जेवायला मिळणार आहे, त्याच्यामुळे जेवणावरती आता ताव मारतो. खूप वेळ झालेला आहे आणि आता निघालो आहे आमच्या घरी म्हणजे सासरी. वेळ पण खूप झालेला आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. परत भेटू आपण अशाच गावाकडच्या नवनवीन व्हिडिओसोबत. बाय.